नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
अलीकडच्या काळात बदलत्या हवामानामुळे शेतीला मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. त्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत दिसतोय. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे आज दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी भूगोल विभाग व गोसेवा गतिनिधी कल्याण जिल्हा आयोजित मान्सूनपूर्व शेतकरी मेळावा व कार्यशाळेचे आयोजन केले होते. यावेळेस मार्गदर्शनासाठी स्वयंसेवक कोकण प्रांत गोसेवा प्रतिनिधी हरिओमजी शर्मा, माजी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन ठाणे डॉक्टर विनोद राईकवार, तालुका कृषी अधिकारी कुमार जाधव, पंचायत समिती कल्याणचे कृषी अधिकारी बाबासाहेब शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून उपस्थितांना शेती संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच अलीकडच्या आधुनिक काळात प्रचंड प्रमाणात होणाऱ्या वृक्षतोडीमुळे अनेक प्राणीमात्रांचे जीवन धोक्यात आल्याचे दिसून येते. त्यामुळे तरुणांमध्ये या गोष्टीची जाणीव करून देऊन त्यांना मातेचा दर्जा असलेल्या गायींचे त्याचबरोबर इतर प्राणीमात्रांचे रक्षण करण्यासाठी प्रोत्साहित केले. तसेच सेंद्रिय शेती, गोशाळा व्यवस्थापन याविषयी माहिती दिली. यावेळी जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष बाळाराम कोर, भाजप सरचिटणीस चिंतामणी मगर, शिवसेना जिल्हा समन्वयक संतोष शिरोशी, दिलीप बुटेरे, अरविंद मिरकुटे, कृषी मित्र भगवान तारमाले, भाजप युवा अध्यक्ष जयराम कोर, पुंडलिक मिरकुटे, रुपेश पितांबरे, कान्हा घरात, मुकेश शेलार, दिलीप टेंबे, प्रकाश मिरकुटे, प्रणिता टेंबे, राजेश भोईर, कमलाकर राऊत तसेच जीवनदीप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, संचालक प्रशांत घोडविंदे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश रोहणे, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर विजय हेरोडे, प्राध्यापक राजू धसाडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.